Manikrao Kokate यांनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुक्यात कृषी मंत्र्यांनी जाऊन पाहणी केली. पंचनामे करून आठ ते दहा दिवसामध्ये मदत मिळण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. कृषिमंत्री Manikrao Kokate यांनी नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुक्यामध्ये नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली आहे. मदत मिळायला उशीर होणार नाही, लवकरात लवकर पंचनामे करून आठ ते दहा दिवसामध्ये मदत मिळवण्यासाठी पाठपुरावा करणार असल्याचं Manikrao Kokate यांनी म्हटलेलं आहे. नाशिक जिल्ह्याला अवकाळी पाऊस आणि गारपिटीनं झोडपून काढलंय आणि त्या भागाची पाहणी कृषी मंत्र्यांनी केली.
नैसर्गिक आपत्तीमध्ये आमदार इथले आमदार बोरसे साहेब, मी, आमचे माझे सहकारी यतीन पाटील, आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहोत. आणि केंद्र सरकार, राज्य सरकार यांनी ठरवलेले जे काही निकष आहेत त्या निकषाच्या आधारे काही मदत शेतकऱ्यांना करता येते, परंतु मदत किती नुकसान, कोणाचं किती नुकसान झालेलं आहे त्यावर सर्व अवलंबून आहे. माननीय जिल्हाधिकारी आणि कृषी अधिकारी पंचनामे करतात आहे. पंचनामे करून हा सगळा प्रस्ताव कॅबिनेटवर जाईल आणि शासन यातून काही ना काहीतरी शेतकऱ्यांना शंभर टक्के मदत करेल.
आमच्या शिवारामध्ये गारपिटीने एवढा थैमान मांडला की अक्षरशः झाडं डाळिंबाची कोलमडून पडली, कांद्याचं नुकसान झालं. आज आमच्या बांधावर माननीय कृषीमंत्री माणिकरावजी कोकाटे साहेब बांधावर येऊन गेले. त्यांनी सर्व पिकांची डाळिंब, द्राक्षे आणि कांद्याची पाहणी केली. फक्त साहेबांना आमचं एकच विनंती राहील की आम्हाला प्रत्येक शेतकऱ्याला नुकसान भरपाई द्यावी, हीच मी साहेबांकडे विनंती करतो आमच्या सर्व शिवाराच्या वतीने, शेतकऱ्यांच्या वतीने.